हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आनंदातच असतील. तर मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण ना बत्तीस छातीच्या मापाचा कटोरी ब्लाऊजची कटिंग पाहणार आहोत. आणि ही कटिंग हा जो ब्लाऊज आहे त्या ब्लाऊजवरून मापे घेऊन सविस्तर आपण स्टेप बाय स्टेप ब्लाऊजची कटिंग करायची आहे कटोरी ब्लाऊजची. तर पहा मैत्रिणींनो, हा जो आहे मापाचा ब्लाऊज आहे. आणि मैत्रिणींनो प्लीज सर्वांनी काय करायचं आहे, जे मेहनत करतो ना त्या मेहनतीला तुम्ही सपोर्ट करायचा आहे. ही व्हिडिओ बनवणं काही सोपं नसतं, तरीसुद्धा मी तुमच्यासाठी खूप दिवसातून व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला पण कळ समजलं पाहिजे की blouj cutting कसा करायचा. तर हा मापाचा ब्लाऊज आहे, ब्लाऊजची पूर्ण उंची आहे साडेबारा आणि आता आपण त्याच्यामध्ये एक इंच ॲड करणार आहे. मी बंद बाजूकडून माप टाकायला सुरुवात केली आहे, कारण की आपण बॅक साईडचा आणि समोरचा भाग एकाच वेळेस कटिंग करणार आहोत. तर पहा साडेबारा उंची, त्याच्यामध्ये एक इंच ॲड केला, साडेतेरा ब्लाऊजची पूर्ण उंची घेतलेली आहे. ह्या पद्धतीने पाहू शकता तुम्ही, हे पाहू शकता. तर मग आता काय करायचं आहे, आपण जो आता बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो पुन्हा एकदा सांगते की तुम्ही मेहनतीला म्हणजे मला सपोर्ट करत जा, कारण की मी खूप मेहनतीने व्हिडिओ बनवते आहे तुमच्यासाठी. आणि आता आपण हा चौकोन आता कंप्लीट करून घेऊया. तर क चौकोन कंप्लीट केल्यानंतर म्हणजे आपण आता साडेबारा उंचीमध्ये त्याच्यामध्ये एक इंच ॲड केला म्हणजे साडेतेरा घेतली, बरोबर. तर आता आपल्याला काय मोजायचं आहे, हुकच्या बाजूने आपल्याला छाती घडी मोजायची आहे. तशी छाती घडी आपण चे चार भाग काढत असतो, पण आता मी काय करते फक्त एक भाग मोजते. जिथून फिटिंगची टीप आहे तिथपासून तर आपलं जे हुक असतं लावलेलं तिथपर्यंत मोजायचं आहे आपल्याला. किती आहे, आठ इंच. मग आपण आठमध्ये चार भाग करायचे, आठ चौक बत्तीस, म्हणजे आपलं ब्लाऊज किती बत्तीस छातीच्या मापाचा होणार आहे. आणि त्याच्या पुढं दीड इंचाचं शिलाई मार्जिन, असा आठ आणि त्याच्यामध्ये दीड इंच म्हणजे साडेनऊची आपली पूर्ण ब्लाऊजची घडी झालेली आहे. त्याचा पण काय करायचं आहे, आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. खालच्या बाजूने सुद्धा ह्या पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा आणि पट्टीच्या साहाय्याने एक आपण रेष मारून घेऊयात. आणि हे व्हिडिओ आहेत ना माझे तर आठवड्याने येतात, कारण की रोज रोज व्हिडिओ बनवायला टाईमच मिळत नाही, कारण की ब्लाऊजची गर्दी खूप वाढलेली आहे. आता पहा, हेच आपण कडेचे जे आहे जास्तीचं पेपर म्हणा किंवा ब्लाऊज पीस म्हणा तो कटिंग करून घेतला आहे. तर त्यानंतर आता आपण शोल्डर घेऊया. शोल्डर घेतलेला आहे साडेपाच इंच. पहा मैत्रिणींनो, साडेपाचचा पॉईंट टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर खालच्याही बाजूने साडेपाचचा पॉईंट टाकून घ्यायचा, कारण की आपण जो मोंढा टाकणार आहोत ना त्या मोंढा ना कमी जास्त होऊ नये यासाठी. आणि आता हा मोंढ्याचा साडेपाचचा शोल्डर टाकलेला आहे आणि आता मोंढा घेऊया. आता मी मोंढा साडेपाचचाच घेणार आहे, कारण की बत्तीस छातीच्या मापाचा ब्लाऊज आहे. जर त्याच्यापेक्षा जास्त छातीच्या म्हणजे चौतीस, छत्तीस, अडतीस असताना चौतीस आणि छत्तीसला मी पावणे सहाचा मोंढा घेतला असता आणि तिथून पुढं मी सहाचा मोंढा घेतला असताना एक इंचावरून आतल्या मोंढ्याचा आकार आणि दीड इंचावरून बाहेरच्या मोंढ्याचा आकार एकदम व्यवस्थित काय करायचं आहे, सेप देऊन घ्यायचा आहे मोंढ्याच्या आकाराला. आणि त्यानंतर बाहेरच्या आकाराला सुद्धा दीड इंचाच्या सेप देऊन घ्यायचा आहे गोलाकार पद्धतीने. आणि तुम्हाला जर या हाताने येत नसेल तर तुम्ही ना सर्कल वगैरे प्लेट घेऊन सुद्धा त्याचा आकार देऊ शकता. तर आता आपल्याला पुढचा गळा मोजायचा आहे. तर पुढचा गळा आहे साडेपाच इंच. तर आपण काय करणार आहोत, त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करणार आहोत, म्हणजे आता उंचीमध्ये. तर पहा साडेपाच आणि आता हे आपण अर्धा इंच ॲड केला, सहा इंचाचा आपण गळा उंची घेतली. आता गळा रुंदी किती घ्यायची आहे, सव्वा दोनची, कारण की शोल्डर उतरू नये आणि जर शोल्डर उतरू नये यासाठी सव्वा दोनची घ्यायची. ज्यांचं शोल्डर उतरत नाही त्यांनी अडीच घेतली तरी चालेल. आणि खालच्या बाजूने अडीच इंचाची रुंदी घ्यायची, कारण की गळा हा व्यवस्थित गोलाकार रेट तयार व्हावा यासाठी. तर मी काय केलं, आता हा बॉक्स तयार करून घेतला आणि पाऊण इंचावरच्या मार्जिनने गळ गळ्याला आकार देऊन घेते, गोलाकार आकार. हे पहा ह्या पद्धतीने व्यवस्थित आकार देऊन झालाय. आता आपल्याला काय करायचं आहे, क्रॉसपट्टीचं माप टाकायचं आहे, बरोबर की नाही. तर क्रॉसपट्टीचं माप कसं टाकायचं ते पण सांगते तुम्हाला मी. क्रॉसपट्टीचं माप आता हा कमी उंचीचा म्हणजे साडेबाराच्या उंचीचा ब्लाऊज आहे, तेराच्या उंचीचा ब्लाऊज असता तर आपण पंधराच्या उंचीपर्यंतचा ब्लाऊज आहे. आता मी ही क्रॉसपट्टी मोजून घेते ब्लाऊजवरती, किती अडीच इंच, मग अडीच इंचाचं पॉईंट टाकून घ्यायचं, ह्याही बाजूने अडीच इंचाचा पॉईंट टाकून घ्यायचा आणि एकदा पट्टीच्या साह्याने एक सरळ रेष मारून घ्यायची, म्हणजे आपल्याला समजेल की अडीच अडीच इंचाचा आपण क्रॉसपट्टीचा पॉईंट टाकून घेतलेला आहे यासाठी. आता काय करायचं आहे पहा, हा पॉईंट टाकून घेताना व्यवस्थित काळजी घ्यायची आपल्याला. आता पेन खराब झाला होता म्हणून काय केलं मी, दुसरा पेन घेतला आणि पुन्हा एकदा आपलं जे क्रॉसपट्टीचं माप टाकायला आपण सुरुवात करणार आहे. त्यानंतर अडीच इंचाची क्रॉसपट्टी घेतली, त्याच्यावरतून जी बंद बाजू आहे ना त्या बाजूने पाऊण इंच वर घ्यायची आणि अडीच इंच खालच्या बाजूने असे थोडेसे आकार द्यायचा आहे आपल्याला क्रॉसपट्टीला. हे पाहू शकता मी ज्या पद्धतीने आकार दिलाय ना त्याच पद्धतीने आकार द्यायचा, म्हणजे आपली जी कटोरी आहे ना ती एकदम छान अशी परफेक्ट बसते. आणि मी मला आता हा ब्लाऊज रे कटिंग करायचा होता ह्या मापाचा, त्याच्यामुळे मी म्हणलं चला तुमच्याबरोबर शेअर पण करावा. आणि आता ही जी कटोरी आहे ती मोजून घेणार आहे मी. तर पहा पुन्हा एकदा मी जे हुक बाजू होती त्या बाजूने कटोरी मोजून घेतली, तर पाच इंचाची कटोरी भरलेली आहे. तर मग पाच इंचाचा पॉईंट टाकून घेतला आणि आतल्या मोंढ्यापासून म्हणजे एक इंचाच्या आकारापासून अडीच इंच आणि जे गळा रुंदी आहे ना आपण म्हणजे गळ्याची खालचे जो समोरील गळा आपण आखलाय तिथून वरती एक इंच, असे तिन्ही पॉईंट आपण काय करायचे आता आपल्याला जोडून घ्यायचे. तर व्यवस्थित आकार आपल्या पद्धतीने आपल्याला ज्या पद्धतीने आकार गोलाकार दिसेल त्या पद्धतीने आपण सेप देऊन घ्यायचं आहे.
तर पहा आता आपला कटोरीचा आकार हा रेडी झालेला आहे इथं. आता आपण क्रॉसपट्टीसुद्धा व्यवस्थित कशी रेडी केली तुम्ही पाहू शकता. तर ह्या पद्धतीने आपली क्रॉसपट्टी पण रेडी झाली आहे पाच इंचाची आणि मधला भाग पण मोजून घेतला एकदम परफेक्ट. आणि आपण जेव्हा क्रॉस ही कटोरी वाढवणार आहोत त्यावेळेस तुम्हाला समजेल किती सोप्या पद्धतीने आपण कटोरी वाढवून घेतलेली आहे. तर पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवण्यासाठी सेप देऊन घेते, तुम्हाला दाखवते डार्क करून. तर पहा ही आपण कटोरी आता काय करूया, मागचा मोंढ्याचा आकार कटिंग करून घेऊया सर्वात प्रथम. त्याचबरोबर मागचा भाग वेगळा करायचा आहे आपल्याला, कारण की आपल्याला क जी क्रॉसपट्टी आहे ती आणि कटोरी ती वेगळी काढायची. आता ह्या बाजूने सुद्धा मी गळा रुंदी सव्वा दोन इंच घेतलेली आहे आणि गळा उंची साडेनऊची घेतलेली आहे. कारण की तुम्हाला सांगते हा जो ब्लाऊज आहे तो एकदम मीडियम मापाचा आहे की नाही त्यासाठी, आणि त्यांची गळा पट्टी आहे ना खूप छोटी होती, खालच्या बाजूने साडेतीन इंच, मग मी साडेनऊची वरच्या बाजूने पॉईंट टाकून गळा उंची मोजून या पद्धतीने आपल्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे व्यवस्थित गोलाकार शेप. तर पहा तर आता समोरील भाग आपण कटिंग करून घेऊया क्रॉसपट्टीचा. सर्वात मुख्य गोष्ट ही क्रॉसपट्टी आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जेव्हा आपण पीसवर कटिंग करतो त्यावेळेस काय करायचं असतं, आपल्याला अर्धा इंचाने वाढून घ्यायची असते. ज्या पद्धतीने कटोरी वाढवली ना म्हणजे आखली आहे त्याच पद्धतीने व्यवस्थित शेपनुसार आपण कटिंग करून घ्यायची. पुन्हा आतल्या मोंढ्याचा आकार कटिंग करून घ्यायचा. आता ही कटोरी आहे ती दुसऱ्या याच्या वाढवायची आपल्याला. तर आता आपण काय करूया, ही कटोरी वाढून घेऊया. ही कटोरी वाढवताना ना माझ्याकडून थोडी चूक झाली बरं का, म्हणजे कसं मी खाली मोजलंच नाही माप, दीड इंचाचं उरले, कारण का आपल्याला कटोरीचा टक्स टाकण्यासाठी दीड इंच माप हवा असतं, पण माझ्या ते लक्षात आलं नाही. मी पूर्ण कटोरीचं माप टाकलं आणि त्याच्यानंतर खाली मला जागा कमी म्हणजे पेपर खूप महाग झाले त्याच्यामुळं ना मी जरा शॉर्टकट मारायचा प्रयत्न केला बरं का, परंतु शॉर्टकट मारताच नाही आला. त्याच्यामुळे पाहू शकता आता समोर काय होणार आहे हे पाहू शकता. पण ही कटोरी वरच्या बाजूने अर्धा इंच वाढवायची आपल्याला, जशी आहे तशी आखून घेतली की नाही. त्यानंतर या बाजूने सव्वा एक इंच, ह्या बाजूने सुद्धा सव्वा एक इंच हे पाहू शकता.
अर्धा इंचाने वरती आलेलो आहे कटोरीमध्ये. आता पहा मी काय म्हणलं, माझ्याकडून चूक झाली. आता मी पुन्हा एकदा ह्या बाजूने कटोरी तीच कटोरी घेणार आहे आखून. तिकडं बसली नाही त्याच्यामुळं पुन्हा एकदा मला ही कटोरी तुम्हाला पुन्हा एकदा ड्रॉ करून दाखवते आणि पुन्हा वाढवून दाखवते. आणि मैत्रिणींनो, मी ह्याच पद्धतीने blouj cutting करते कस्टमरचे. आता मी ह्याच पद्धतीने ह्या मापाचा ब्लाऊज आहे ना त्याच्यावर माप काढलं की नाही, आता हेच माप ठेवून मी ब्लाऊज पण कटिंग करणार आहे. आता त्यांना जो आता हे पहा अर्धा इंचाने वरती आली जी कटोरी आपण आखली होती ना तिच्यापेक्षा, आणि सेप देऊन घेतला ह्या बाजूने सव्वा एक इंच आणि पुन्हा एकदा त्याच पद्धतीने ह्या बाजूने सव्वा एक इंच. त्याचा करायचा आहे आपल्याला मध्य दोन्ही. मध्य केल्यानंतर हे पाहू शकता हा पॉईंट आलाय आणि वरच्या बाजूने सुद्धा आपण अर्धा इंचाने वाढून घ्यायचंय इथं आपल्याला शिलाई मार्जिनसाठी. व्यवस्थित गोलाकार यावा अशा पद्धतीने काय करायचं आपल्याला आकार द्यायचा आहे. आणि ज्या बाजूने आपले आता हुकलूक पट्टी जाणार आहे ना तिथून मी पाव इंचाने जास्तीचं वाढून घेतले आणि खालच्या बाजूने दीड इंचाचा पॉईंट टाकून घेतला. हे पाहू शकता तुम्ही टक्सचं माप टाकण्यासाठी. हे पाहू शकता आता ही आपली कटोरी रेडी झालेली आहे. तर आता ही कटोरी आपण आता जशी आता आपण आखली की नाही तशीच कटिंग करून घ्यायची. त्यानंतर त्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट, आता आपण हे टक्स टाकले त्याच्यानंतर आपण गोलाकार आपले कटोरी गोल यावी यासाठी मी काय केलं, थोडं बाहेरच्या बाजूने आकार दिलाय गोलाकार. आणि हे कटोरी जशी आहे तशी कटिंग करून घेतली. मैत्रिणी, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल ना आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ना प्लीज कमेंट करायला विसरू नका, कारण की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते मला समजेल. आणि तुम्ही हा व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल आणि त्याच्यामुळं मला खात्री आहे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहालच, तर तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि असाच मला सपोर्ट करत जा, कारण की मी आठवड्यातून एकदाच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असते, कारण की मला टाईम नसतो. आणि आता आपण काय करूया, टक्स पण टाकून घ्या. दीड इंचाची टक्सची रुंदी आहे आणि ज्या मैत्रिणींना टक्स मोठा हवा असतो त्यांनी तीन इंचावर टाकला तरी चालेल. मी अडीच इंचावर टक्सची उंची घेतलेली आहे, हे पाहू शकता तुम्ही.
आता इतकं छान अशी आपली कटोरी पण रेडी होणार आहे मैत्रिणींनो. आणि हीच कटोरी ठेवून सुद्धा मी काय करणार आहे, आपलं blouj cutting करून घेणार आहे. पुन्हा एकदा सांगते, कारण की तुम्हाला पण परफेक्ट माप आलं की मेजरला की ब्लाऊज घेतला की मेजरसाठी तुम्हाला पण पटकन दिशी तुमची कटोरीचं माप टाकून तुम्हाला blouj cutting करता यायला पाहिजे. यासाठी मला पण वाटतं की माझ्याकडे जी कला आहे ती तुम्हाला पण म्हणजे मिळाली पाहिजे. काय माणसाचं आयुष्यात एकदाच यायचं असतं आणि त्या चांगली कामं करून जायचं, एवढीच गोष्ट आहे. तर पाहू शकता कटोरीचा पफ वगैरे किती सुंदर आलेला आहे आणि अशा पद्धतीची ही कटोरी आहे मैत्रिणींनो आणि खूप सुंदर आपली रेडी होणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही ट्राय करून पहा ही कटोरी कशी तयार केलेली आहे. पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित पहा, स्किप न करता पूर्ण पहा. आणि चला आता मग काय करूया आपण, ही कटोरी अशा पद्धतीने रेडी झाली. क्रॉसपट्टीमध्ये सांगितल्याप्रमाणे अर्धा इंच जास्तीचं वाढून घ्यायचं आहे, कारण की नंतर कमी पडू नये यासाठी. आणि